Sindhu Sindhu.
ह्या खोट्या पत्रिका तयार करून करून हात अगदी मोडाला येतात बुवा.
हे लेले गुरुजी खोट्या पत्रिका तयार करतात.
होय, आणि ते त्यातनं पैसे बी उकळतात.
अहो किती माणसं गोळा केली ती.
गुरुजी, अहो एकदा बाहेर आलात ना की कळेल किती माणसं जमलीत तुमच्या सत्काराला ते.
या लेले गुरुजींचा निकाल आता पुणेकरच लावतील.
कुणी सांगितलं होतं हे नसते उद्योग करायला? स्वतंत्र निर्णय घेण्या इतके मोठे झालायत का तुम्ही? अरे आजोबा रागावतील, या सगळ्याचा काय परिणाम होईल याचा काही विचारच नाही केला ना? सिंधू, अगं तू गुणाची शहाणी, लहान वयातही खूप समज असलेली असं म्हणतो ना ग आम्ही तुला. का असं केलंस तू? गुरुजींचा असा अपमान केला? सगळं आलंय माझ्या कानावर.
आजी, आमचं चुकलं.
आजी, खरं तर ही कल्पना
म्हणजे आम्हीच ठरवलं होतं की लेले गुरुजींकडे जायचं, पण हे असं काय होईल हे लक्षातच नाही आलं.
अगं सरस्वती, काय झाले? तू अशी घाबरलेली का दिसतेस?
सासूबाई, अहो हे लेले गुरुजींचं प्रकरण फारच वाढेल असं वाटतंय हो. शनिवार वाड्यावर विद्वानांची बैठकही बोलवली आहे त्यांनी, आणि आपल्या घरातल्या सगळ्या धार्मिक विधींवर बहिष्कार टाकायची चर्चा आहे म्हणे.
श्री हरी श्री हरी.
आत्ताच मामांजींचं बोलणं कानावर पडलं. यांना आणि दामोदर पंतांनाही फार सुनावलं हो त्यांनी. आणि आता हे तणतण करत कुठेतरी निघून गेले.
अण्णा असा का वागतोय कळतच नाही. गणराया, या घरावर काही विघ्न आणू नकोस रे बाबा. आता तुलाच चिंता आहे रे या सगळ्याची.
खरं तर ना माझंच चुकलं. गौरीच्या विसर्जनानंतर मीच घेऊन यायला पाहिजे होतं या दोघांना घरी. का केलं रे तुम्ही असं? सिंधू, अगं तुझ्या बाबांनी माझ्याकडनं वचन घेतलंय मी तुझी काळजी घेईन म्हणून, पण तू जर असं वागत राहिलीस तर माझी पंचायत होते ग. मला रागवता येत नाही म्हणूनच वागता ना तुम्ही दोघं असं.
गोदावरी, गोदावरी, गोदावरी बाहेर ये.
हो काय झालं, एवढं जोराने का हाका मारताय तुम्ही?
इथून लगेच निघायचंय, या घरात थांबायचं नाही यापुढे.
हो झालंय काय आणि एवढे रागावलेत कशासाठी?
काय झालंय? आत्ताच तुझ्या आप्पांनी शालजोडीतले देऊन सत्कार केलाय आमचा सागर संगीत.
अप्पांनी? अहो पण कशासाठी?
तुला लुबाडणाऱ्या त्या लेल्याला धडा शिकवायला गेलो होतो, त्याच्यावरून आम्हालाच बोलले सासरे बुवा. आमचं काही एक ऐकून न घेता उद्धार केलाय आमचा त्यांनी. मला आता या घरात थांबण्याची अजिबात इच्छा नाही.
अहो पण तुम्ही गेलातच कशाला लेले गुरुजींकडे?
अगं तुझ्या डोक्यातलं त्याचं भूत उतरवायचं होतं ना म्हणून.
अहो पण मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं ना की.
छान, म्हणजे त्यांच्याकडून राहिलेली कसर आता तू भरून काढणार आहेस. तू सुद्धा आम्हालाच दोष देणार आहेस. सारासार विचार करायचाच नाही असं तुम्ही रानड्यांनी ठरवलंय का? त्या लेल्याचा ढोंगीपणा आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलाय, चार लोकांसमोर सिद्ध केलाय. आता त्यानं कितीही आटापिटा केला तरी आपण ठाम राहायला नको. तुमचा कोणाचाच विश्वास नाहीये का आमच्यावर?
अहो विश्वासाचा प्रश्न नाहीये, तुम्ही म्हणताय तसं असेलही. अहो पण लेले गुरुजींची पत मोठी आहे, त्यांचं स्थान मोठं आहे समाजात. उद्या त्यांनीच आपल्यावर सगळं उलटवायचं ठरवलं तर आपलीच पंचायत नाही का होणार?
तेव्हाच तेव्हा बघू, पण मला आता इथे एक क्षणही थांबायचं नाही. तू सामान आवरायला घे, आपण लगेच निघणार आहोत. मुलं कुठे आहेत? रघु, रत्ना, चला आपल्याला घरी जायचंय.
अहो पुरे करा आता तुमच्या येरझाऱ्या. कुठे डोकं उठलंय माझं. इथे अस्वस्थ होऊन काही होणार आहे का?
काळजी वाटते ग. काय झालं असेल बैठकीत? अंधार पडला तरी अजून शहानिशा चालू आहे असं कळलंय. लेले गुरुजी पूर्ण ताकदीनिशी शास्त्री पंडितांच्या समोर हजर राहिलेत असं समजलंय.
हो मग तुम्हाला काय वाटलं, गुरुजी लोटांगण घालणार आहेत त्यांच्या समोर?
अगं तसं नाही ग, पण उद्या त्यांनी त्यांची बाजू सिद्ध केली तर रानड्यांच्या घराण्यावर बहिष्कार टाकला जाईल. अगं मग पुढे कसं होईल ग?
ते ना तुमच्या लाडक्या सिंधूला विचारा. जगाचा कैवार घ्यायला निघालेली असते ना ती. लेले गुरुजींना खोटं ठरवून जगाचं कल्याण करायचंय तिला. एवढीशी शेंबडी पोर आपल्याला न झेपेल अशी कामं करत असते. कुणामुळे? तुमच्या लाडामुळे.
अगं अल्लड आहे ती,
काही अल्लड वगैरे नाहीये, चांगली निर्ढावलेली आहे. हो, या सगळ्या प्रकाराचा परिणाम काय होईल याचा विचार केलाय का तुम्ही? उद्या जर रानड्यांवर बहिष्कार टाकला गेला ना तर त्यांचे व्याही म्हणून आपणही होरपळून निघू, हे समजतंय का तुम्हाला? आपल्याकडेही कोणी येणार नाही. उद्या गोपाळ मोठा होईल, त्याची मुंज सोड मुंज लग्न याला कुणीही फिरकणार नाही. आणि त्याचा सोडा, तुमच्या लाडक्या पहिल्या पत्नीच्या श्राद्धालाही कोणी गुरुजी मिळायचं नाही हो. आणि हे सगळं तुमच्या सिंधूमुळे होतंय.
अगं सारखं काय तिला दोष देतेस? अगं अजूनही ला
लहान आहे माहितीये, लहान आहे, कळलं. एके दिवशी घरादारावर नांगर फिरवेल ना तेव्हा समजेल, डोळे उघडतील तुमचे. ग बाई, माझं नशीबच फुटकंय आणि या घरात आले मी. ही सिंधूसारखी कार्टी माझ्या पदरी पडली. तुम्हाला एक गोष्ट सांगून ठेवतीये, त्या कार्टीमुळे माझ्या गोपाला जर काही त्रास झाला ना तर माझे शाप लागतील तिला. अवलक्षणी कार्टी कुठली.